तर मंडळी, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आता चिन्ह वाटप झालेली आहेत आणि काही उमेदवारांनी आपले अर्ज देखील मागे घेतलेले आहेत. कुणी अर्ज मागे घेतलेले आहेत आणि कोणत्या उमेदवाराला काय चिन्ह मिळालेलं आहे ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचा आनंद घ्या. तर बाबासाहेब भुजंगराव उगले अपक्ष, हरिभाऊ चांदोजी शेळके अपक्ष, कौसाडीकर निहाल अहमद अपक्ष, अर्चना दिनकर गायकवाड अपक्ष, विठ्ठल भुजंगराव तळेकर अपक्ष यांनी आपले फॉर्म वापस घेतले. तर बघूयात चिन्ह कुणाला मिळालंय. आलमगीर मोहम्मद खान बहुजन समाज पार्टी हत्ती, संजय जाधव जाधव संजय बंडू हरिभाऊ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट मशाल, कैलास बळीराम पवार बळीराजा पार्टी ऊस शेतकरी, doctor Govardhan Bhivaji Khandagale Bahujan Bharat party battery torch, Jamkar Mahadev Jagannath Rashtriya Samaj Paksha शिट्टी, दशरथ प्रभाकर राठोड महाराष्ट्र विकास आघाडी gas cylinder, Punjab duck Punjab Uttamrao duck Vanchit Bahujan Aghadi आणि रोड रोलर हे त्यांचं चिन्ह आहे. Rajan Ramchandra Kshirsagar communist party of India Ombi आणि विळा, विनोद छगनराव आंभोरे बहुजन मुक्ती पार्टी खाट, शेख सलीम शेख इब्राहिम ऑल इंडिया मजलिस इन्कलाब मिल्लत चिन्ह आहे जहाज, Syed Irshad Ali social democratic party of India auto rickshaw, Sangeeta Vyankatrao Giri Swarajya Shakti Sena Hira, Shriram Bansilal Jadhav Jai Sevalal Bahujan Vikas party Doordarshan, Anil Manikrao Mudgalkar अपक्ष हॉकी आणि बॅट, अर्जुन ज्ञानोबा भिसे अपक्ष शिवणयंत्र, आप्पासाहेब ओमकार कदम अपक्ष बादली, कांबळे शिवाजी देवजी अपक्ष कॅमेरा, कारभारी कुंडलिक मिठे अपक्ष कढई, किशोर राधाकिसन ढगे अपक्ष बॅट, किशोर कुमार प्रकाश शिंदे अपक्ष संगणक, कृष्णा त्र्यंबकराव पवार अपक्ष तुतारी, गणपत देवराव भिसे अपक्ष बूट, गोविंद रामराव देशमुख अपक्ष फलंदाज, बोबडे सखाराम ज्ञानबा अपक्ष कात्री, मुस्तफा मैनुद्दीन शेख अपक्ष कॅरम बोर्ड, राजाभाऊ शेषराव काकडे अपक्ष इस्त्री, राजेंद्र अटकळ अपक्ष किटली, विजय अण्णासाहेब ठोंबरे अपक्ष एअर कंडिशन, विलास तांगडे अपक्ष चिमणे, विष्णुदास शिवाजी भोसले अपक्ष नागरिक, समीरराव गणेशराव दुधगावकर अपक्ष प्रेशर कुकर. सय्यद अब्दुल सत्तार अपक्ष अंगठी. सुभाष दत्ताराव जावळे अपक्ष ट्रक आणि ज्ञानेश्वर जगन्नाथ दहीभाते अपक्ष आणि यांचं चिन्ह आहे कपाट. तर मंडळी, हे होते परभणी जिल्ह्यातील उमेदवार ज्यांची चिन्ह आणि पार्टीची नावं आपल्यासमोर आम्ही ठेवलेली आहेत. बहुतेक जण हे अपक्ष पद्धतीनं उमेदवारी लढतायत आणि काही जण हे पार्टीकडनं उमेदवारी लढतायत. मंडळी, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत होऊ शकते, कारण इकडे आता महादेव जानकरांची एंट्री झाल्याने संजय जाधव, संजय उर्फ बंडू जाधव यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं बोललं जात आहे. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.